माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, गवईंच्या प्रकरणात श्रीहरी विष्णूंवर जी अभद्र टिप्पणी त्यांनी केली आणि मग त्यांच्यावर राकेश किशोर या वकिलाने बूट फेकून विरोध प्रदर्शन केलं, तेव्हा मीडियाने विनाकारण गवईंवर बूट फेकणं म्हणजे दलितांचा अपमान असं नरेटिव्ह चालवलं. त्यावर 2 आठवड्यांपूर्वी मी माझ्या व्हिडिओत म्हणालो होतो की दलितांचा PR खूप मजबूत आहे. एखाद्या घटनेत फक्त दलित शब्द दिसला की तो व्यक्ती आपोआपच विक्टीम होऊन जातो, पीडित होतो. लेफ्ट लिबरल किंवा वामपंथी मीडिया त्याला अजून जास्त वर चढवते आणि मग माध्यमांतून त्या तथाकथित दलित व्यक्तीने काय केलं होतं हे गायब होऊन जातं. समोरचा व्यक्ती जर ब्राह्मण असेल मग तर कोणी विचारतही नाही. लोकांना वाटतं ब्राह्मण आहे ना, मग यानेच अत्याचार केले असणार. वरून दलितांमध्ये गवईंसारखे काही उच्च भ्रूमंडळी असतात जे आपल्या फायद्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आणि दलित विक्टीम कार्ड वापरतात आणि हे विक्टीम कार्ड सरन्यायाधीश पदावर गेल्यावर सुद्धा संपत नाही. जसं गवई सरन्यायाधीश झाल्यावर म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच माझ्यासारखा झोपडपट्टीत राहणारा व्यक्ती सरन्यायाधीश पदापर्यंत पोहोचू शकला. गवईंचा जन्म तसा 1960चा आहे. त्यांचे पिता रासू गवई हे 1964ला पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर आमदार झाले, जे 1994पर्यंत राहिले. त्यानंतर लोकसभेत खासदार झाले आणि मग 2000 ते 2006पर्यंत राज्यसभेत खासदार राहिले. आणि माहिती नाही काँग्रेसमध्ये नसतानाही काँग्रेससाठी त्यांनी काय असं काम केलं की UPA सरकारने त्यांना सिक्कीम, केरळ आणि बिहारसारख्या 3 राज्यांचा राज्यपाल करून टाकलं. ज्या मुलाचे पिता त्याच्या जन्माच्या 4 वर्षांनंतरपासून निवडणुकीच्या राजकारणात सतत कोणत्या ना कोणत्या पदावर राहिलेत, त्या मुलाचं बालपण झोपडपट्टीत गेलंय यावर कोणालाही विश्वास बसणारच नाही. आणि जेव्हा आम्ही यावर व्हिडिओ बनवतो तेव्हा लोकांना वाटतं की आम्ही दलित विरोधी आहोत, लोक आम्हाला मनुवादी म्हणतात. म्हणजे तुम्ही गवईंसारख्यांना आदर्श मानता. मग जर समाजाचे वरिष्ठच सरन्यायाधीश होऊ नये, बौद्ध धर्म स्वीकारूनही दलित विक्टीम कार्ड सोडायला तयार नसतील तर मग समाजात Prem Birhade सारखेच लोक जन्म घेणार, जे राजकारणासाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आणि दलित विक्टीम कार्ड वापरणार.
Prem Birhadeचं प्रकरण याचं उत्तम उदाहरण आहे की कोणत्याही प्रकरणात विक्टिम कार्ड कसा वापरला जाऊ शकतो. 13 ऑक्टोबरच्या दिवशी Prem Birhade इंग्लंडहून त्याच्या इंस्टाग्राम हँडलवर एक व्हिडिओ शेअर करतो. त्या व्हिडिओमध्ये तो सांगतो की पुण्याच्या एका कॉलेजमुळे त्याची नोकरी गेली, कारण इंग्लंडच्या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की Prem Birhade तुमच्या कॉलेजमध्ये शिकलाय का, तेव्हा पुण्याच्या कॉलेजने सांगितलं नाही, म्हणजे उत्तरच दिलं नाही आणि कंपनीने दिलेली मुदत संपली आहे तर त्याची नोकरी जाते. पण त्या पुण्याच्या कॉलेजने उत्तर का दिलं नाही याचंही कारण Prem Birhade त्या व्हिडिओमध्ये देतो. त्याचं म्हणणं असतं की आम्ही म्हणजे दलितांनी पुढे गेलेलं कॉलेजवाल्यांना पाहवत नाही आहे. दुसऱ्या दिवशी तो कॉलेजचं नाव, त्याच्यासोबत कोणी जातीवाद केलं याची माहिती देणारा व्हिडिओ टाकतो. त्यात आपल्याला कळतं की कॉलेजचं नाव Modern College of Arts Science and Commerce आहे. जातीवाद करणाऱ्या लोकांमध्ये BBA डिपार्टमेंटच्या HOD lolly Das, उपमुख्याध्यापिका अंजली सरदेसाई आणि मुख्याध्यापिका nivedita ekbote यांचं नाव घेण्यात आलं. Prem Birhade या दुसऱ्या व्हिडिओमध्ये काही डिटेल्ससुद्धा देतो आणि एकूणच तो व्हिडिओ पाहिल्यानंतर थोडक्यात हेच निष्कर्ष निघतं की मुख्याध्यापिका ब्राह्मण असल्यामुळे आणि Prem Birhade हा दलित असल्यामुळे त्याला लेटर ऑफ रेफरन्स कॉलेजने दिलं नाही. यानंतर हे प्रकरण राष्ट्रीय माध्यमांवर झळकायला लागलं, कारण मॉडर्न कॉलेज हे प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन ट्रस्टचं आहे, ज्याचे अध्यक्ष gajanan ekbote आहेत. त्यांची मुलगी nivedita ekbote ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाची उपाध्यक्ष आहे आणि gajanan ekbote यांचे बंधू मिलिंद एकबोटे यांचं नाव भीमा कोरेगाव प्रकरणाशी सुद्धा जोडलेलं आहे. त्यामुळे हे कुटुंब भाजप आणि संघाशी निगडीत असल्यामुळे आणि यांची शिक्षण संस्था ही ब्राह्मणवादी मनुवाद्यांची असून यामध्ये दलित युवकांसोबत भेदभाव केला जातोय अशा बातम्या चालवण्यात आल्या. या प्रकरणात काँग्रेस, रोहित पवार आणि प्रकाश आंबेडकरांसारख्या नेत्यांनी सुद्धा उडी टाकली. आतापर्यंत जे जे आरोप Prem Birhadeने केलेत किंवा जे पुरावे सादर केलेत ते कसे भ्रमित करणार आहेत आणि हे सगळं nivedita ekbote यांना माहिती असूनही त्या Prem Birhadeवर कारवाई का करत नाहीयेत, महाविद्यालय यात कुठे चुकलंय हे पुराव्यांसकट मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. फक्त डोकं शांत ठेवा आणि ऐका. सर्वात पहिल्यांदा लोकांना हा गैरसमज होतोय की महाविद्यालयाने Prem Birhadeला त्यांचा विद्यार्थी मानण्यापासूनच नकार दिला.
कारण तोच व्हिडिओमध्ये म्हणतोय की मी कॉलेजला लेटर ऑफ रेकमेंडेशन नाही तर लेटर ऑफ रेफरन्स मागितलं होतं. एक तिसरा व्हिडिओही त्याने टाकला आहे जो nivedita ekbote यांच्या 2 पानांच्या पत्राला आणि कम्प्युटर सायन्स डिपार्टमेंटचे मुख्याध्यापक श्यामकांत देशमुख यांच्या व्हिडिओला उत्तर आहे. त्या व्हिडिओमध्ये Prem Birhade म्हणतोय की महाविद्यालयाने मला या अगोदर 2 वेळा LOR दिलं होतं, त्यात माझ्याविषयी महाविद्यालयाने चांगलंही लिहिलं आहे, मी महाविद्यालयात रोज हजरही राहायचो, पण यावेळी म्हणजे तिसऱ्यांदा मला LOR तर दिला नाहीच, उलट माझ्या कंपनीला डिपार्टमेंटवाले माझ्याविषयी चुकीची माहिती देत आहेत. तुमची जर इच्छा असेल की आम्ही गळ्यात मडकं आणि कमरेला झाडू बांधून फिरावं तर मॅडम तसं होणार नाही. Prem Birhadeचा अजेंडा पकडणं फार सोपी गोष्ट आहे, कारण जो ते आज करतोय ते मी सुद्धा महाविद्यालयात केलं होतं. सर्वात पहिली गोष्ट ही समजून घ्या की लेटर ऑफ रेकमेंडेशन आणि रेफरन्समध्ये फरक काय असतो. उदाहरणार्थ माझं शिक्षण पत्रकारितेत झालं आहे तर एखाद्या वृत्तवाहिनीत अँकरची नोकरी उपलब्ध असेल आणि त्या जागेसाठी मी सर्वोत्तम व्यक्ती आहे हे मी स्वतः कंपनीला सांगण्यापेक्षा जर माझ्या प्राध्यापकांनी पत्र लिहून त्यांना कळवलं तर प्राध्यापकांच्या शब्दावर कंपनीला जास्त विश्वास होईल. जसं त्या जागेसाठी करण माझ्यानुसार सर्वोत्तम व्यक्ती आहे आणि तो हुशारही आहे हे प्राध्यापकांनी त्या पत्रात लिहून कळवणं म्हणजेच लेटर ऑफ रेकमेंडेशन. दुसऱ्या बाजूला लेटर ऑफ रेफरन्स समोरच्या व्यक्तीची ओळख करणारा असतो. म्हणजे करण हा विद्यार्थी आमच्या महाविद्यालयातूनच BA mass communication and journalism या कोर्समधून उत्तीर्ण झाला. त्या 3 वर्षांमध्ये माझी वागणूक कशी होती, चारित्र्य कसं होतं, मी अभ्यासात किती हुशार होतो हे नाही, तर माझ्या चारित्र्याविषयी माहिती देणारं पत्र म्हणजे लेटर ऑफ रेफरन्स असतं. हे LOR तुम्हाला पुढच्या महाविद्यालयात प्रवेशासाठी किंवा नोकरीसाठी मागितलं जातं, कारण नवीन महाविद्यालयाला किंवा कंपनीला समोरचा व्यक्ती सज्जन आहे का नाही याविषयी माहिती नसते. नोकरी दिल्यावर कळायचं की हा व्यक्ती तर यापूर्वी गुन्हेगारीत सहभागी होता. त्यामुळे सर्व अगोदरच तपासण्यासाठी LOR मागितलं जातं आणि हेच Prem Birhadeला सुद्धा मागितलं होतं. म्हणजे थोडक्यात प्रेमच्या स्वभावाविषयी, त्याच्या वागणुकीविषयी, तो यापूर्वी कोणत्या चुकीच्या कामात तर सहभागी नव्हता ना, ही माहिती घेण्यासाठी महाविद्यालयाला LOR मागण्यात आलं, कारण त्याला नोकरी हिथ्रो विमानतळात मिळाली होती आणि त्यांच्यासाठी उमेदवारांचे अर्ज तपासण्याचं काम पर्सनल रेफरन्सिंग सोल्युशन्स ही खाजगी कंपनी करते. या कंपनीनेच महाविद्यालयाला LORची मागणी केली होती.
म्हणजे या प्रक्रियेत प्रेमचा काहीच सहभाग नव्हता आणि नाही त्याला करण्याची गरज होती. ही प्रक्रिया PR solutions आणि मॉडर्न कॉलेज यांच्यामध्येच घडायला हवी होती. PR सोल्युशन्सने महाविद्यालयाला जो मेल पाठवला आहे त्यात स्पष्टपणे लिहिलं आहे की प्रेम बिऱ्हाडेने ज्या नोकरीसाठी अर्ज भरला आहे ती अधिकृतपणे देण्यापूर्वी प्रेमच्या मागच्या 5 वर्षांची स्क्रीनिंग चेक करणं अति आवश्यक आहे. आता स्क्रीनिंग चेक म्हणजे काय, तर त्याचं पूर्व अनुभव, शिक्षण, वर्तन, त्याचे गुन्हेगारी रेकॉर्ड्स, दस्तऐवज यांची सखोल तपासणी करावी लागते. तर तुम्ही मेलमध्ये दिलेला फॉर्म लवकरात लवकर आम्हाला भरून द्या, कारण ही माहिती पुढे हिथ्रो विमानतळाच्या प्रशासनाला आम्हाला पाठवायची आहे, ज्यावरून प्रेमला ओळखपत्र दिलं जाईल, ज्याने त्याला हिथ्रो विमानतळाच्या रेस्ट्रिक्टेड एरियाज म्हणजे ज्या भागांमध्ये सामान्य व्यक्तींना जाण्यास बंदी आहे तिथेही जाण्याची परवानगी मिळेल. पुढे त्या फॉर्ममध्ये PR सोल्युशन्सवाले लिहितात की चुकीची माहिती दिल्यास Aviation and Maritime Security Act 1990नुसार महाविद्यालयावर कारवाई केली जाईल. म्हणजे मॉडर्न कॉलेजची आंतरराष्ट्रीय बदनामी. आणि इथेच तुम्हाला कळेल की प्रेम बिऱ्हाडेला महाविद्यालयाने अगोदर 2 वेळा लेटर ऑफ रेकमेंडेशन देऊनही यावेळी लेटर ऑफ रेफरन्स द्यायला आकडता हात का घेतला. तुमच्यापैकी जे महाविद्यालयात होते किंवा आहेत त्यांना हे कळेल की शाळा आणि विश्वविद्यालय यात काय फरक असतो. विश्वविद्यालयात अनेक विभाग असतात, तिथे वेगवेगळे कोर्स शिकवले जातात. त्या प्रत्येक विभागाचा आपला स्वतंत्र मुख्याध्यापक आणि उपमुख्याध्यापक असतो. कदाचित ते आपल्या विभागातील सर्व मुलांना ओळखत असतील. काही मुलांचे त्यांच्यासोबत चांगले संबंधही असू शकतात. त्यामुळे मुलांची काही कामं त्यांच्या स्तरावर पूर्ण होत असतील तर ते करून देतात. पण अशीच परिस्थिती विश्वविद्यालयाचे अध्यक्ष आणि मुख्याध्यापक यांना हजारो लाखो विद्यार्थ्यांपैकी एका प्रेम बिऱ्हाडेला आठवणीत ठेवणं जवळजवळ अशक्य. प्रेम बिऱ्हाडेने जे 2 LOR दाखवलेत ते दोन्ही महाविद्यालयाने त्याला शिक्षणासाठी देऊ केले होते. त्या दोन्हींवर सही उपमुख्याध्यापक MD Alandikar आणि BBA विभागाचे सहाय्यक प्राध्यापक आशिष गाडे यांची आहे. आणि हे 2 LOR देताना प्रकरण मुख्याध्यापकांपर्यंत पोहोचलंच नसणार आहे.
वरून nivedita ekbote या Prem Birhade उत्तीर्ण झाल्यानंतर मुख्याध्यापिका झाल्यात. मग तुम्ही स्वतःच एकदा विचार करून पहा की ज्या 2 LOR विषयी मुख्याध्यापकांनाच माहिती नव्हतं, तर मग संस्थेचे अध्यक्ष gajanan ekbote यांना कुठून कळणार? आणि शिक्षणासाठी LOR पाहिजे म्हणून धक्का दिल्यासारखं किंवा आपल्या कॉलेजची रेटिंग वाढवण्यासाठी आणि प्रेम बिऱ्हाडेच्या नावाने मार्केटिंग करायला की मॉडर्न कॉलेजमध्ये शिकून गेलेला Prem Birhade लंडनच्या प्रतिष्ठित कॉलेजमध्ये शिक्षण घेतोय हे लोकांना दाखवण्यासाठी त्याला पत्र देण्यात आलं. पण यावेळी जेव्हा हिथ्रो विमानतळाच्या नोकरीची पाळी आली तेव्हा मुद्दा गंभीर होता, कारण हिथ्रो विमानतळ हे इंग्लंडचं सर्वात मोठं आणि युरोपचं सर्वात जास्त व्यस्त असणारं विमानतळ आहे. आणि महाविद्यालयाने जर PR सोल्युशन्सला LOR दिला असता तर प्रेम बिऱ्हाडेला नोकरीसकट ओळखपत्रही देण्यात आलं असतं आणि त्या ओळखपत्राचा वापर करून विमानतळाच्या प्रतिबंधित क्षेत्रातही जाण्याची परवानगी त्याला मिळाली असती. आणि जर समजा प्रेमने उद्या तिथे काही बरं वाईट केलं असतं तर नियमांनुसार मॉडर्न कॉलेजवरही कारवाई करण्यात आली असती. आता मी हे म्हणत नाही आहे की Prem Birhade हा गुन्हेगारी मानसिकतेचा व्यक्ती आहे, पण इंग्लंडमध्ये भारतासारखं दलित कार्ड चालत नाही. तिथे सुरक्षतेसाठी तपासणी करावी लागते आणि याच्या गंभीरतेला पाहून हे प्रकरण महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका nivedita ekbote यांच्यापर्यंत जाऊन पोहोचलं. आणि तपासणीनंतर Prem Birhade याचा इतिहास पाहून, जो मला माहीत नाही आहे, nivedita ekbote यांनी LOR देण्यास नकार दिला. यात जात कुठेच येत नाही आणि समजा येत असती तर प्रेम बिऱ्हाडेला यापूर्वी याच महाविद्यालयाने 2 लेटर ऑफ रेकमेंडेशन दिलेच नसते. gajanan ekbote यांच्या माहितीनुसार Prem Birhade लेक्चर्सला रोज हजरही राहायचा नाही, फक्त परीक्षेला यायचा. यावर प्रेम बिऱ्हाडेने त्यांना प्रश्न विचारला की मी हजरच राहायचो नाही तर मग विद्यालयाने मला परीक्षेला कसं बसू दिलं? अनेकांना हे चुकीचं वाटेल, पण माझं कोर्सही 3 वर्षांचं होतं, तर शेवटचा वर्ष मी सुद्धा लेक्चरला हजर राहिलो नाही आहे, कारण थेरी शिकून झाली होती. जी मेहनत कोर्स झाल्यानंतर करावी लागली असती ती मी तिसऱ्या वर्षीच करण्याचा निर्णय घेतला. आणि याविषयी जेव्हा आम्ही HOD आणि डायरेक्टरशी जाऊन चर्चा केली तेव्हा त्यांच्याकडून आम्हाला सांगण्यात आलं की विश्वविद्यालय तुम्हाला अधिकृतपणे नोकरी करण्याची परवानगी देऊ शकत नाही, कारण UGCच्या नियमानुसार पास होण्यासाठी विद्यार्थ्याला 75% लेक्चर्स हजर करावेच लागतात.
पण विभागीय स्तरावर म्हणजे जर्नलिझम डिपार्टमेंटच्या स्तरावर आम्ही तुम्हाला परवानगी देऊ शकतो आणि ही गोष्ट आपल्यातच ठेवून परीक्षेला तुम्ही बसू शकता. आणि असंच BBAच्या प्राध्यापकांनी सुद्धा प्रेम बिऱ्हाडेसोबतही केलं असेल आणि इथेच मॉडर्न कॉलेज आज अडकलं आहे आणि प्रेम बिऱ्हाडेवर कारवाई करता येत नाही आहे. प्रेम बिऱ्हाडेचं नुकसान होऊ नये, कॉलेजचंही रिझल्ट खराब होऊ नये यासाठी प्राध्यापक प्रेमसारख्या विद्यार्थ्यांना उत्तीर्ण करत होते. प्रेमला 2 LORही दिले, म्हणजे तो रोज हजर राहायचा, चांगला विद्यार्थी होता, अभ्यासात हुशार होता. हे सत्य परिस्थितीत नसतानाही त्याला होकार देऊन टाकलं. आणि जर अशा परिस्थितीत महाविद्यालय आज कोर्टात गेलं तर निर्णय कोणाच्याही बाजूने लागो, नुकसान nivedita ekbote यांचंच होणार आहे. कारण जर त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर UGCला कळेल की प्रेमसारख्या विद्यार्थ्यांचं हजेरी नसताना किंवा तितके ते हुशार नसतानाही धक्का दिल्यासारखं मॉडर्न कॉलेज त्यांना पास करत आहे. आणि समजा प्रेमच्या बाजूने निर्णय लागला तर जातीयवादाचा ठपका आहेच आणि हे प्रेम बिऱ्हाडेला चांगलं माहिती आहे. त्याला राग फक्त याच गोष्टीचा आला आहे की nivedita ekbote यांनी पूर्वीप्रमाणे त्याला धक्का देण्यास नकार दिला आणि वरून कंपनीला खरी माहितीसुद्धा पाठवली. आणि यासोबतच यातल्या एका मूळ प्रश्नाविषयी कोणी विचारच करत नाही आहे की महाविद्यालयाने किती वेळा LOR द्यायचं. 2 वेळा मी समजू शकतो, एक विद्यापीठासाठी आणि एक नोकरीसाठी. मग त्या पहिल्या मिळालेल्या नोकरीतून पुढच्या नोकरीत जाण्यासाठी तुम्ही पहिल्या कंपनीकडून अनुभव प्रमाणपत्र किंवा LOR घेतलं पाहिजे, ना की कॉलेजकडून, कारण तुमच्या जीवनभराचा ठेका त्या विद्यालयाने घेतलेला नाही आहे. प्रेम बिऱ्हाडेच्या लिंक्डइन प्रोफाईलनुसार त्याने जानेवारी 2024 ते ऑगस्ट 2024 पर्यंत म्हणजे 8 महिने नाशिकच्या कार्वर फार्म्स या कंपनीत बिझनेस डेव्हलपमेंट मॅनेजर या पदावर काम केलं होतं. मग या कंपनीकडून त्याने अनुभव प्रमाणपत्र किंवा LOR का नाही घेतलं? दुसरं महत्त्वाचा प्रश्न, Prem Birhade स्वतःला खूप मोठा आंबेडकरवादी मानतो आणि LOR न देण्याचं कारण जातीयवाद आहे असे आरोप लावतो. तेव्हा त्याला ही माहिती नव्हती की मॉडर्न कॉलेज ज्या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन ट्रस्टची आहे त्याचे अध्यक्ष gajanan ekbote आहेत आणि त्यांचे बंधू मिलिंद एकबोटे आणि त्यांचं एकूणच कुटुंब संघ, भाजप आणि भीमा कोरेगाव या प्रकरणाशी संबंधित आहे. आपली माणसं मोठी करा, आपण आपोआपच मोठे होऊ, हे इंस्टाग्राम बायोमध्ये लिहिणाऱ्या प्रेम बिऱ्हाडेला सुचलं नाही की मॉडर्न कॉलेज हे त्यांच्या म्हणण्यानुसार आपल्या माणसांचा हत्यारा आणि त्याच्या भावाशी संबंधित आहे.
आणि असं तर अजिबात नाही आहे की पुण्यात फक्त मॉडर्न कॉलेजमध्येच BBA course शिकवला जातो. म्हणजे ब्राह्मणांना शिव्याही घालायच्या आहेत आणि शेवटी त्यांच्याच कॉलेजमध्ये जाऊन शिकायचं सुद्धा आहे. तिसरा प्रश्न, जेव्हा प्रेम बिऱ्हाडेला मॉडर्न कॉलेजने या अगोदर 2 LOR दिले तेव्हा त्याने व्हिडिओ का नाही बनवला की कॉलेजच्या अध्यक्षांवर, त्यांच्या कुटुंबावर भीमा कोरेगाव प्रकरणाचे आरोप लागलेत, तरीही माझ्यासारख्या दलित विद्यार्थ्यावर त्यांनी कोणतेही अत्याचार केले नाहीत, भेदभाव केला नाही. तोपर्यंत एकबोटे त्यांचं कॉलेज प्रेम बिऱ्हाडेला चांगलं वाटत होतं, पण कॉलेजच्या भविष्याला पाहता nivedita ekbote यांनी तिसऱ्यांदा LOR देण्यास नकार दिला तेव्हा पूर्ण संस्थाच प्रेम बिऱ्हाडेला दलित विरोधी वाटायला लागली. आणि चौथा मुद्दा, प्रेम बिऱ्हाडेमध्ये खरंच हिंमत असेल तर हजेरीची आकडेवारी एकदा सार्वजनिक करून gajanan ekbote यांनी लावलेले आरोप त्याने खोटे सिद्ध करून दाखवावे आणि हे सुद्धा सांगावं की 3 वर्षाच्या BBA कोर्समध्ये उत्तीर्ण होण्यासाठी 4 वर्ष का लागली, सेमेस्टरमध्ये बॅक का लागला. हे सर्व प्रकरण पाहून अमित शहांचं संसदेतलं एक वक्तव्य मला आठवलं. अमित शहा म्हणाले होते की आंबेडकर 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 ओरडणं आजकाल फॅशन झाली. इतकी वेळा जर देवाचं नाव घेतलं असतं तर 7 जन्मांसाठी स्वर्गाची प्राप्ती झाली असती. तसंच व्हिडिओमध्ये संविधान आणि मागे आंबेडकरांची फोटो लावण्यापेक्षा जर रोज महाविद्यालयात हजेरी लावली असती तर आज सोशल मीडियावर हे नाटक करावं लागलं नसतं. कारण आंबेडकर आणि दलित विक्टीम कार्ड वापरून मीडिया तुम्हाला महत्त्वता देईल, आरक्षणाने तुम्ही IITमध्येही पोहोचाल, पण तिथे परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी याचा उपयोग होणार नाही, त्यासाठी अभ्यासच करावा लागतो. आणि म्हणून तर शिक्षण मंत्रालयाने 2021ला राज्यसभेत दिलेल्या माहितीनुसार जे टॉप 7 IITs आहेत त्या ड्रॉपआउट करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये 63% विद्यार्थी या आरक्षित कोट्यामधून आलेले असतात, त्यातही 40% SC ST आहेत आणि कुठे कुठे तर हा आकडा 73% जातो. थोडक्यात या सर्वांमधून निष्कर्ष एवढंच निघतं की राजकारण कमी आणि अभ्यास जास्त करा. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.